आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील सर्वच तीर्थक्षेत्राचा विकास करणं याला आपलं प्राधान्य असून आगामी काळात मतदारसंघातल्या तीर्थक्षेत्र तसंच पर्यटन स्थळाचा विकास करण्यात येईल असं आश्वासन आज आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी पालम तालुक्यातल्या फळा इथं प्रचारादरम्यान ग्रामस्थांशी संवाद साधताना दिले. यावेळी गणेशराव रोकडे, माधवराव गायकवाड, संदीप आळनुरे आदींसह मित्रमंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडल्या तर सर्व समस्या सोडवण्याचं आश्वासन आमदार गुट्टे यांनी दिले. त्याचबरोबर फळा ग्रामस्थांसाठी आपण यापूर्वी मोठ्या प्रमाणात निधी दिला असल्याचं देखील रत्नाकर गुट्टे यांनी यावेळी सांगत आपण केलेल्या विकास कामाला मत द्यावं असं आवाहन देखील केलंय. तर ग्रामस्थांनी आमदार गुट्टे यांना निवडणुकीत गावातून बहुमत देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. परभणी विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचं वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर आज बारा नोव्हेंबर रोजी कृषी अभियांत्रिकी महाविद्यालय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ इथं ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनच्या कमिशनिंग व सीलिंग प्रक्रिया पार पडली. सकाळी नऊ वाजता स्ट्रॉंग रूमचं सील उमेदवारांच्या उपस्थितीत उघडण्यात आलं. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, अनिकेत पालेपवाड, सुभाष काजगुंडे, महापालिके सहआयुक्त प्रज्ञावंत कांबळे आदींची उपस्थिती होती. या मतदारसंघात लढणाऱ्या उमेदवारांसह त्यांच्या प्रतिनिधींनी देखील या प्रक्रियेची साक्ष दिली. यावेळी निवडणूक निरीक्षक के हरिता आणि अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी भेट देऊन ईव्हीएम व व्हीव्हीपॅट कमिशनिंग व सीलिंगची पाहणी केली. निवडणूक प्रक्रियेत अचूकता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम तपासणीची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. मतांच्या नोंदी आणि मतमोजणी व्यवस्थित होण्यासाठी हा उपाय महत्त्वाचा ठरतोय. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे पुरस्कृत उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्याबद्दल धनंजय गुट्टे नावाच्या व्यक्तीनं त्यांचा मुलगा असल्याचं सांगत मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधातील एक बनावट व्हिडिओ सोशल मीडियातून व्हायरल केल्याबद्दल गंगाखेड पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सोशल मीडियातून धनराज गुट्टे नामक व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यात धनराज गुट्टे हे आमदार गुट्टे यांचे चिरंजीव असल्याचे दाखवून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात तो गरळ ओकत असल्याचं व बदनामी करत असल्याचं दाखवलं जातं. लागोपाठ दोन व्हिडिओ याच आशयाचे व्हायरल झाल्यानंतर आमदार गुट्टे यांनी यासंदर्भात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. त्यांचे निवडणूक प्रतिनिधी हनुमंत रटपटे यांनी गंगाखेड पोलीस ठाणं गाठून व्हायरल केलेल्या त्या व्हिडिओबद्दल तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्या तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी गंगाखेड पोलिसांनी एका व्यक्तीला ताब्यात घेतल्याची माहिती आली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
पाथरी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार राजेश विटेकर यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही सभा उद्या तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता मानवत येथील वलिबा मळा येथील राघवेंद्र इस्टेटमध्ये होणार आहे. या सभेला मतदारसंघातील नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आले. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य जिल्हा क्रीडा परिषद परभणी व परभणी जिल्हा बॉक्सिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं विभागस्तरीय शालेय बॉक्सिंग क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसचं आयोजन क्रीडा संकुल इथं बॉक्सिंग हॉलमधून करण्यात आलं आहे. आज सकाळी या हॉलमध्ये स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेत मोठ्या प्रमाणात खेळाडूंनी सहभाग नोंदवला असल्याची माहिती देण्यात आली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची निवडणुकीच्या प्रचारार्थ जिंतुरात उद्या दुपारी दोन वाजता परभणी रस्त्यावरील साई मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली. या सभेतून जोरदार शक्ती प्रदर्शन व्हावं या दृष्टीनं उमेदवार मेघना बोर्डीकर आणि माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्यासह नेते व पदाधिकारी कामाला लागले आहेत. आमदार मेघना बोर्डीकर यांच्या निवडणूक प्रचारार्थ अमित शहा यांची सभा होत असून साई मैदान हे या सभेकरिता स्थळ निश्चित करण्यात आलेलं आहे. यानिमित्त पोलिसांनी वाहतुकीमध्ये बदल देखील केलेला आहे. राज्य राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परभणी मुख्यालयातील बारा उपकेंद्रांवर एक डिसेंबर रोजी सकाळी दहा ते बारा पहिला पेपर आणि दुपारी तीन ते पाच दुसरा पेपर घेण्यात येणार आहे. जिल्ह्यातील तीन हजार चोवीस उमेदवारांची बैठक व्यवस्था बारा केंद्रांवर करण्यात आली असल्याचं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी सांगितलं. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी गावडे यांनी परीक्षा केंद्रावर गैरप्रकार टाळण्याच्या दृष्टिकोनातून केंद्राजवळच्या शंभर मीटर परिसरातील सर्व सर्व सार्वजनिक टेलिफोन, एस टी डी, भ्रमणध्वनी, I S D, fax केंद्र, झेरॉक्स केंद्र व ध्वनिक्षेपक बंद ठेवण्याबाबत भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात आले असल्याचं आदेशात नमूद केलं आहे. परभणी हिंगोली ही शिवशाही गाडी नादुरुस्त झाल्यानं याचा फटका प्रवाशांना बसला आहे. यामुळे प्रवाशांचे बेहाल झाल्याचं आज दिसून आलं. ही गाडी बसस्थानक लागल्यानंतर बसमध्ये बसण्यासाठी मोठी गर्दी दिसून आली. कसेबसे जागा पकडून प्रवासी जागेवर बसल्यानंतर ही बस नादुरुस्त असल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळं सर्व प्रवाशांना खाली उतरवून दुसऱ्या बसमधून जावं लागलंय. अशा नादुरुस्त झालेल्या बसेस बस स्थानकात का लावण्यात येतात असा सवाल प्रवासी वर्गातून करण्यात आला. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून आज आमदार गुट्टे यांना गंगाखेड येथील मातंग समाजाने व वाणी समाजानं संपूर्ण पाठिंबा दिला आहे. आज याबाबतची बैठक घेण्यात येऊन या बैठकीमध्ये हा निर्णय घोषित करण्यात आला आहे. दरम्यान आमदार गुट्टे यांच्या प्रचारार्थ महादेव जानकर, राजू खान, लाला अनावडे, गजानन साखरे तसंच वाणी समाज व मातंग समाजातील नागरिक सहभागी झाल्याचे दिसून आले.
भारत निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं मतदान दिवसाअखेर आणि मतदानाच्या दिवशी मुद्रित माध्यमातून कोणत्याही भडकाऊ, दिशाभूल करणाऱ्या किंवा द्वेषपूर्ण जाहिराती, कोणतीही अप्रिय घटना घडू नये ज्यामुळे निवडणूक प्रक्रियेला अडथळा होईल अशा जाहिराती प्रकाशित करण्यात येऊ नयेत. याबाबत मुद्रित माध्यम व सर्व संबंधितांना दक्षता घेण्याबाबतचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसंच कोणताही राजकीय पक्ष, निवडणूक उमेदवार किंवा इतर कोणत्याही संस्था किंवा व्यक्ती यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी आणि मतदानाच्या एक दिवस अगोदर मुद्रित माध्यमात कोणतीही जाहिरात, राजकीय जाहिरात जोपर्यंत राज्य जिल्हास्तरावरील माध्यम पूर्व प्रमाणीकरण समितीकडून प्रमाणित केली जात नाही तोपर्यंत प्रकाशित करण्यात येऊ नयेत अशा सूचना दिल्या आहेत. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या प्रचारार्थ पालम शहरामध्ये मुस्लिम बांधवांनी मोठी प्रचार रॅली आयोजित केली. या रॅलीला आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी संबोधित करत नागरिकांशी संवाद साधला. राष्ट्रीय समाज पक्ष व मित्रमंडळ तसंच पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या या प्रचार रॅलीला स्थानिकांनी चांगलाच प्रतिसाद दिला आहे. येथील रॅलीत सहभागी होऊन आपला पाठिंबा दाखवून दिला. पालमकर जनतेनं आपल्यावर कायम प्रेम केले, वेळोवेळी साथ दिली आणि सोबत दिली आहे, त्याचाच आज पुन्हा प्रत्यय आला असल्याचं आमदार गुट्टे यांनी म्हणाले. परभणी विधानसभा मतदारसंघांतर्गत महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांच्या निवडणूक प्रचारार्थ महायुतीतील शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी संयुक्तपणे डोअर टू डोअर प्रचार मोहीम हाती घेतली आहे. कारेगाव रस्त्यावरील लोकमान्य नगर, ज्ञानेश्वर नगर, सुयोग कॉलनी, पार्वती नगर या भागामध्ये सोमवारी महायुतीतील नेते मंडळीसह पदाधिकाऱ्यांनी डोअर टू डोअर जाऊन सर्वसामान्य मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या व त्यांना महायुतीचा जाहीरनामा सुपूर्द केला. यावेळी सुनीता भरोसे, मनोज परवाल, दिनेश जैन, रितेश जैन, दिनेश नरवाडकर, शोभा आहिरे, मंजुषा नरवाडकर, विजय दराडे, रोहित खरात, रामा शेजवळे, छाया मोगले आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरी तालुक्यातल्या लक्ष्मीनगर लिंबा येथील योगेश्वरी शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्याच्या तेविसाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ उद्या तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता एम टी देशमुख यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती कारखान्याचे कार्यकारी संचालक रोहित देशमुख यांनी दिली. यावेळी H T Deshmukh, J T Deshmukh, साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार आर टी देशमुख यांची उपस्थिती राहणार आहे. चाचणी गळीत हंगाम वगळता यावर्षीचा हा तेविसावा गळीत हंगाम सलग सुरू आहे. यावर्षीचा हा हंगाम तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता एम टी देशमुख यांच्या हस्ते काटापूजन झाल्यानंतर आणि विधिवत ऊसाच्या मोळीचं पूजन करून प्रत्यक्ष गव्हाणीत मोळी टाकून हंगामाची सुरुवात होईल. या कार्यक्रमासाठी ऊस उत्पादक शेतकरी, कामगार, तोडणी वाहतूक ठेकेदार, कर्मचारी आदींनी उभं राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पूर्णा तालुक्यातील खांबेगाव येथील एका महिलेचा विनयभंग झाल्याची घटना घडली असून या संदर्भात संबंधित महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी नागनाथ खंदारे याच्या विरोधात ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबाराच्या सुमाराला ही महिला घरी एकटी असताना छतावर कपडे वाळवण्यासाठी तिच्या खालच्या खोलीला कडा कडीकोंडा लावून गेली होती व कपडे वाळवण्याचे काम संपवून खाली असता तिला खोलीचा दरवाजा उघडा दिसला. तिनं खोलीत आत जाऊन पाहिले असता आरोपीनं घरात अनधिकृतरित्या प्रवेश करून दोन्ही हाताने तिचा उजवा हात धरून विनयभंग केला. महिलेने आरडाओरड केल्यानं केल्यानं शेजारी पाजारी राहणारे वृद्ध महिला आल्यानं त्याला पाहून आरोपी पळून गेला. या प्रकरणी ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यातील मिरखेल रेल्वे स्थानक येथील रुक्मिणीबाई आंबोरे विद्यालयात तब्बल चौदा वर्षांनी दोन हजार दहाच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा पार पडला. यावेळी शाळेचे शिक्षक पाचकोर, माजी शिक्षक मागाडे, टाक, कापुरे, काळे, अनंत जोशी, गोपाळ जोशी, क्षीरसागर व शिक्षकांची उपस्थिती होती. यावेळी दहा विद्यार्थी या सुवर्णसराचे साक्षीदार होते. परभणीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात अकरा नोव्हेंबरपासून तुर्तास अरिहंत फायबर्स, गंगाखेड रोड, परभणी या कापूस खरेदी केंद्रावर भारतीय कपास निगम लिमिटेड म्हणजे सी सी I मार्फत शासकीय हमीदरानं कापूस खरेदीचा शुभारंभ करण्यात आला आहे. कापूस शुभारंभ प्रसंगी खरेदी केंद्रावर वाहन घेऊन आलेल्या कापूस उत्पादक शेतकरी भास्कर नाईकवाडे व संदीप देशमुख, लोहगाव अरिहंत जिनिंग प्रेसिंगचे प्रोप्रायटर अजय सरिया व हमाल मुकदम गौतम कांबळे यांचा टावेल टोपी व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. हमी भावाप्रमाणे आज कमाल सात हजार चारशे अडतीस व किमान सात हजार तीनशे त्रेसष्ट या दरानं भाव प्राप्त झालेला आहे. परभणी शहरातील महानगरपालिकेचे माजी सभापती तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील सदस्य ॲडव्होकेट अमोल पाथरीकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आज प्रवेश केला आहे. या प्रसंगी अमोल पाथरीकर यांच्यासह कार्यकर्त्यांचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी स्वागत केलं. आंबेडकर नगर भागातील बुद्धविहार परिसरात झालेल्या प्रवेश प्रसंगी डॉक्टर विवेक नावंदर, रितेश सोळंके, गोविंदीकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मराठवाडा कृषी विद्यापीठात आणि Indian so society of agriculture engineers Navi Delhi यांच्या संयुक्त विद्यमानं नेक्स्ट जनरेशन डिजिटल कृषी अभियांत्रिकी नवकल्पना या विषयावर इंडियन सोसायटी ऑफ ॲग्रिकल्चर इंजिनियर्सची अठ्ठावन्नवे वार्षिक अधिवेशन आणि कृषी प्रवर्तनाकरिता इच्छुक युवकांसाठी कृषी अभियांत्रिकी शिक्षण या विषयावर तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिसंवादाचं उद्घाटन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते, तर विशेष अतिथी म्हणून भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक डॉक्टर हिमांशू पाठक, परिषदेचे महासंचालक रावसाहेब भागडे आदींची उपस्थिती होती.
परभणी तालुक्यातल्या दैठणा शिवारात मधमाशांनी केलेल्या हल्ल्यात दैठण्यातील दोन महिला जखमी झाल्या आहेत. कापूस वेचणीकरिता पार्वतीबाई कछवे आणि संगीताताई कछवे या महिला घराबाहेर पडल्या तेव्हा दैठणा शिवारात मधमाशाच्या पोळानं त्यांच्यावर हल्ला केला. त्यामुळेच या जखमी महिला झाल्या आहेत. त्यांना तातडीनं दैठण्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन तेथून परभणीच्या जिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आलंय. या महिलांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती देण्यात आली आहे. जिंतूर तालुक्यातल्या जोगवाडा, सोस, बामणी इथं मतदानाची टक्केवारी कमी असलेल्या ग्रामीण भागात स्वीप पथकानं घोषणा, कविता व गीत गायनाद्वारे अकरा नोव्हेंबर रोजी मतदान जनजागृती केली. भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, स्वीप नोडल अधिकारी गणेश शिंदे, प्रवीण फुलारी, राजेश सरवदे, डॉक्टर शिवाजी मगर, त्र्यंबक पोले, सुग्रीव मुंडे यांच्या नियोजनानुसार मतदान जागृती जनजागृतीचा कार्यक्रम सुरू आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.